महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
असू दे, एक एक ॲक्शन खाली घ्या ना थोडं थोडं. इकडे बघा, असा.
Buddhaṃ abhivādemi. Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
तुम्ही खाली खाली बसा. ताई, खाली बसा तुम्ही.
ड्रेसिंग टेबलवर आणि हे बघा, नाश्त्याचं पण तयार कर पटकन. तुला सांग.
एक कॅमेरा लुक द्या प्लीज. ताई, स्माइल, स्माइल. हां, ओके. ओके.
नाही, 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 नाही.
हो.
तू बांध.
हो, राखी दिसू द्या. बरं ताई, समोर बघा. ओके. Gift, gift, gift. ताई, असं एक सेकंड. ताई, एक मिनिट, थोडं थोडं मागे, थोडं मागे सरका. ताई, खाली बसून. हां, इकडे बघा. ताई, इकडे बघा.
ऐका ना वहिनी, एकच मिनिट थांबा, दोन दोन जणीला बांधू द्या. 5 मिनिटं यांना घेऊ द्या.
ठीक आहे, आरामशीर सगळ्यांना
तू काहून घाई करू राहिला? चालूच आहे ना.
सगळ्या दोन कोणाची चांगली ज्याची आली त्याची लावायची.
चला बरं सगळ्या जणी.
एक सेकंद ताई, इकडे बघा कॅमेराकडे.
खरं ताई, खरं ताई, खरं ताई, त्यांना खाली बसवा ना. सगळ्यांना बसवा बरं खाली.
समोरचा ग्रुप झाला की पटापट एका वेळेस या, दोघं दोघं या, काय प्रॉब्लेम नाही. दोघं दोघं घेऊन बांधतात एका वेळेस. हो, घेतो. प्रत्येकाला चान्स मिळाला पाहिजे.
हळदीसारखाच प्रकार झाला. सुरुवातीला दोघे तिघे लावतात. फोटो नाही घेता येत. हा ताई, तुम्ही इकडे पाठ पाठ करून उभे राहिल्यावर फोटो नाही घेता येत.
एक एक करून बोलवा, लय गोंधळ.
असं थांबा सर का पलीकडे, ताई पलीकडे वा. हा बस बस, बघा दोघे दोघे वा, इकडे बघा. चला सर का
चालू द्या, चालू द्या, आता बांधा.
बांधा, इकडे बघा,
आलेस तरी माझा.
साईडला या, साईडला या थोडं. अवघड आहे. हा इकडे बघा, इकडे बघा प्लीज, समोर. आराम चला, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा ना, सगळ्याला चान्स दिला जाईल. हा चला, ज्यांचं झालं ते यांना काय करा बाई, 5-6 जणीला राख्या बांधून जर उभं करून एक ग्रुप फोटो काढून घ्या.
नाही ते एका कॉलनीच्या बाया उठवायला पाहिजे होत्या. तसं का नाही केलं मग?
जाऊ द्या, जाऊ द्या,
कॉलनीच्या बाया उठवायला पाहिजे होत्या.
चला जाऊ द्या,
चला इकडे आता थोडं असं थांबा, तुम्ही सरका थोडं मागे या, मागे सरका थोडा, आम्हाला फोटो घेऊ द्या, मागे सरका. तुम्ही असं उभं राहिल्यावर कसं काम करणार? आता आम्हालाच बाहेर थांबायची वेळ आली आता.
जाऊ द्या. काढून जसे येते तसे घेऊन टाका.
काय करणार आता, काय ऐका, जाऊ द्या आता, राहू द्या.
हा डोके घ्यावा काय?
थांब थांब रे, थांब ना, थांब ना.
एकदा कॅमेऱ्याकडे बघा.
मागच्या असे एका मागे एक चेहरा लपू देऊ नका, थोडं असं. हा बस, बघा कॅमेऱ्याकडे सगळेजण, थोडं असं स्माइल करा सगळेजण. भाऊ समोर बघा, बघा रेडी आहे, हसल्यासारखं करा.
आता थोडा वेळ बसून जाते.
ये इकडे, ये ताई इकडे बघ थोडं, फोटो काढ. आर्यन कॅमेरा बघा. ओके स्माईल.
थांबा थांबा.
हो मान खाली घेतो. ओके थांबा.
सगळ्यांना जय भीम. आज आमच्या वार्डामध्ये आम्ही इथं राहतो तर 20 वर्ष झालेत आम्हाला, पर आतापर्यंत आमच्या वार्डामध्ये कुठले आजी माजी नगरसेवक यांनी कुठली बी ना आमच्या परिसरामध्ये डोकून पाहिलेलं नाही आहे आणि आमच्या परिसरामध्ये विकास पण केलेला नाही आहे. तर आम्हाला अशीच अपेक्षा आहे आमच्या लाडका भावाकडनं की भाऊनं आम्हाला न काही कुठले नगरसेवक नसताना, कुठले काही म्हणजे त्यांचं काही पद नसताना तरी पण त्यांनी आम्हाला म्हणजे सगळ्या बहिणींनाच नाही, इतर लाल माती, निसर्ग कॉलनी, लुंबिनी चौक, राजनगर सगळीकडे एवढा पूर्ण भावसिंगपुरा परिसरामध्ये भाऊने आमच्यासाठी जे काही केलं असेल ते सख्या भावानं पण केलं नसतं. फक्त आम्हाला भाऊकडनं एवढीच अपेक्षा आहे आणि हे आहे की आमच्या वार्डामध्ये भाऊनी जे काही आहे ना म्हणजे कामं चालू पूर्वीपासून कामं चालू केलेले आहेत. तर भाऊच्या पाठीमागं आम्ही आता पण आहे आणि पहिल्यापासून आम्ही 17 वर्षापासून भाऊच्या सोबत आहे. तर आम्हाला लाडक्या भावाकडनं एवढीच अपेक्षा आहे. आम्हाला त्यांनी आज इथं राखी बांधायला एवढं म्हणजे हे केलं की आम्ही त्यांना स्वतः आम्ही भाऊला आज कार्यक्रम आम्ही वहिनी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की भाऊला आम्ही राखी बांधणार आहे. आणि बस एवढीच इच्छा आहे की भाऊनी पुढच्या वेळेस आम्हाला वाटतं की नगरसेवकला उभं राहावं.
टाळ्या.
टाळ्या, टाळ्या.
तुम्ही राखी बांधायसाठी आलाय, भावानी का आतापर्यंत काय काय कामं केले तुमच्यासाठी?
जय भीम सगळ्यांना. आमच्या भावांनी आमच्यासाठी जे विकास कामं केलेले आहेत ते आजपर्यंत कोणीच केलेले नाही आहे. आणि ड्रेनेज लाईन आहे किंवा नळाची पाईपलाईन आहे, रोडाची कामं आहेत किंवा कोणाला काही समस्या असल्या त्या पटकन निस्तरून त्यांनी घरगुती कामंसुद्धा आमची पटकन त्यांनी सामावून घेतलेल्या सगळ्या कामामध्ये त्यांनी अडचणीमध्ये धावून आलेले आहेत. असंच त्यांनी आमच्या सगळ्या आणि असंच धावून राहावं, धावत राहावं, त्यांनी आमच्या पाठीशी असेच उभे राहावं अशी आमची इच्छा आहे.
भाऊ सध्या कोणत्या पदावर सुद्धा नाहीत, भावाकडून एवढे कामं होत आहे, पुढे भविष्यासाठी भाऊला काय आशीर्वाद देणार?
भाऊ पुढे चालून आता तर ते कोणत्याच कामासाठी म्हणजे कोणत्याच पदावर नाही आहेत, पण त्यांनी एवढे कामं करू लागलेले आहेत. तर आमची अशी इच्छा आहे नगरसेवकच नाही तर त्यांनी आमदारासाठी पण उभे व्हावं.
किती महिला आज भाऊंना राखी बांधण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत अंदाजे?
400-500
नाही, 600, 700 महिला
बाहेर उभे आहेत.
काही गेलेले आहेत.
काही आहेत बाहेर.
आपलं नाव सांगा सर. तुमचं नाव सांगा. नाव सांगा.
नाव सांगा.
वर्षा मिश्रा.
माझं नाव शीला मोरे, मी पडेगाव भावासाठी राखी बांधायला आली. तर जे लुक बदलले भावाने इथलच्या या कॉलनीचं, पहिले म्हणजे काहीच दिसत नव्हतं ना, आता एवढं भरपूर विकास केला भावानी. खूपच एवढंच त्यांच्यामध्ये त्यांना बघून दिसतं की तुझ मेरा दिखता है यारा मैं क्या करूं. एवढंच म्हणेन की ताई, तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खूप छान.
भावाला राखी बांधून काय शुभेच्छा द्या तुम्हाला?
जय भीम. माझं नंदा वानखेडे नाव आहे. मी एवढंच सांगेल भावाला राखी बांधून की आता मी वसाहतीमध्ये जवळजवळ 45 वर्ष झाले राहते, पण असं एकही नगरसेवक आला नाही की कोणी आमदार खासदार एक कोणी आले नाही आणि इकडे असं इकडे म्हणजे विकास केला नाही. हं? पण बाबा भाऊ तायडे इथे आले आणि त्यांनी जे कोणी इतक्या वर्षात केलं नाही ते त्यांनी 6 महिन्यात करून दाखवलं. आणि बायकांचं म्हणजे पूर्ण ते एकही शब्द असा खाली जाऊ देत नाही. कोणी काही म्हटलं की लगेच अडीअडचणीला धावतील आणि लगेच त्यांचं काम पूर्ण करतील. असंच त्यांना पुढे करावं आणि त्यांनी नगरसेवक व्हावं, आमदार व्हावं, खासदार व्हावं, हीच आमची नम्र विनंती. बस एवढं बोलून मी माझे 2 शब्द सांगते.
धन्यवाद.
माझ्या भावाला सर्व बहिणींकडनं फार शुभेच्छा आहे आणि <laughs> खूप छान वाटतंय, सगळे एकत्र आलेत आणि खूप छान प्रोग्राम झाला. बस ताई एवढं छान बोललं ना, बस हेच बोलायचं होतं.
त्यांना प्रश्न करा म्हणजे ते उत्तर देतील.
भाऊ सध्या कोणत्या पदावर नसताना तुमच्या वार्डामध्ये मोठ्या प्रमाणात कामं चालू आहे, अजून तुम्हाला भाऊकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय, आता सगळं काही तेच करणार आहे आणि करतील ते सगळं काही व्यवस्थित. आतापर्यंत म्हणजे कोणी केलं नाही, पण भाऊ बहिणीच्या पाठीशी आहे आणि त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे आमचा.
धन्यवाद.
सगळ्यांना भाऊंनी आज इथे राखीचा प्रोग्राम सगळ्या सगळ्या मिळून ठेवलेला आहे, बहिणींनी ठेवला आहे आणि मेन म्हणजे आमच्या वहिनींनी ठेवलेला आहे.
वहिनी छान प्रोग्राम ठेवलेला आहे.
अजून काय बोलू भाऊ?
काय शुभेच्छा द्याल भाऊला आज?
भाऊंना तर खूप खूप शुभेच्छा आहेत आमच्याकडून, कारण की त्यांनी आमच्या एरियामध्ये खूप विकास केलेला आहे, रोडचं, ड्रेनेज लाईनचं. परत अजून असं माझी इच्छा आहे की भाऊनी नगरसेवकच नाही, आमदार, खासदार, मुख्यमंत्री व्हावं, ही माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
आज खरोखर भीमनगर भावसिंगपुरा आज मी मोठ्या स्वाभिमानात सांगत आहे की आज मी स्वतः विलास आवचार, भीमनगर भावसिंगपुरा येथील एक नागरिक आणि समाजसेवक म्हणून आज मी आनंदाचा उत्सव म्हणजे बाबा भाऊ तायडे आज ह्या महिला कमीत कमी हजारो महिला सर्व आपापल्या वस्तीतून भाऊला आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांनी कोणी रक्षा म्हणजे राखी बांधली, कोणी टाळ टोपी घातली. आता भाऊचा आशीर्वाद एवढाच आहे की भाऊ या खालच्या पदावरून उच्च उच्च व्हावं आणि प्रत्येक वस्तीत भाऊचं लक्ष आहे. कोणताही पद नसताना भाऊंना सगळ्या बहिणींना आशीर्वाद दिलेला आहे आणि इथून पुढे बी भाऊचं सगळीकडे लक्ष राहील असं या बहिणीचं सर्वांचं मत आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
भाऊना आमच्या ज्या गरजा आहे ना त्या पुऱ्या करा.
भाऊ ह्या गरजा पूर्ण करण्यासाठी उच्च पदावर जाणारच आहे आणि या सगळ्या बहिणीचा आशीर्वाद मिळाला पाहिजे आणि मिळणारच, कारण भाऊ कोणत्याही पदावर नसताना आतापर्यंत त्यांनी एवढं उज्ज्वल कामं केलेले आहेत. कुठं लाईट नव्हते, कुठं संडास नव्हते, कुठं पाईपलाईन नव्हतं, कुठं रोड नव्हता. आज भाऊनं स्वतः वस्तीत जाऊन सर्व शहानिशा करून भाऊनं सगळा अभ्यास करून आज आपल्या भीमनगर भावसिंगपुरामध्ये कोणीही वालीदार नव्हतं, कोणीही आज कोणत्या गोरीगवळाला विचारायला तयार नव्हतं, तरी भाऊना वस्ती वस्तीत जाऊन सगळ्याचा शहानिशा करून सगळ्या कामाचा त्यांनी छडा लावला आणि चांगल्या पद्धतीने कामाचा जोम धरला. इथून पुढे बी भाऊ चांगल्या पद्धतीने काम ही आशा आहे. रोड, संडास आणि ते पूर्ण करतील अशी सर्व बहिणीची इच्छा आहे आणि ह्योच आशीर्वाद सर्व बहिणीचा भाऊला आहे. माझा पण पूर्ण आशीर्वाद आहे भाऊला. जय भीम.
सांगाल, तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी राख्या बांधण्यासाठी आल्या, काय वाटतं?
सर्वप्रथम तर मी आश्चर्यचकित आणि शॉक झालेलो आहे की ह्या महिलांनी गेल्या 4-5 दिवसापासून मला कुणकुण लागत होती की 4-5 दिवसापासून सर्व माझ्या भीमनगर भावसिंगपुरा परिसरातील सर्व माता भगिनींनी एक ठरवलेलं होतं की बा भाऊला राखी बांधायची किंवा सगळ्यांनी एक राखीचा कार्यक्रम इथं ठेवायचा. तर अशी कुणकुण माझ्या कानावर आली होती, ग्रुपमध्ये पण आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर पण माहिती मिळाली. तर एक प्रकारचं सरप्राईजच मिळालं. आज रविवारच्या दिवशी यांनी आपल्या भावांना राखी बांधल्यानंतर मला ज्याप्रमाणे ते भाऊ संबोधतात, संपूर्ण भीमनगर भावसिंगपुरा परिसरातील आमच्या छोट्या मोठ्या 20 जे कॉलनी आहेत, मग त्यात प्रामुख्याने भीमनगर येथील संपूर्ण जुना भीमनगर विपश्यना बुद्धविहाराच्या परिसरातली, माता रमाई बुद्धविहारातल्या परिसरातील, त्याच्यानंतर श्रावस्ती बुद्धविहाराच्या परिसरातील, त्याच्यानंतर साकेत बुद्धविहार परिसरातील, त्यानंतर आनंद बुद्धविहार परिसरातील जेतवन कॉलनी असेल, महात्मा फुले कॉलनी असेल, शाक्यनगर असेल, त्यानंतर मेरूनगर असेल, न्यू मेरूनगर असेल, आदर्श सोसायटी असेल, त्यानंतर सम्राट अशोक सोसायटी असेल, त्यानंतर कमलनगर हाऊसिंग सोसायटी असेल, त्यानंतर गुलाब विश्व सोसायटी असेल, त्यानंतर श्रावस्ती कॉलनी असेल, त्यानंतर खालची श्रावस्ती कॉलनी आमीन चौकातली असेल आणि निसर्ग कॉलनी असेल, आनंद बुद्धविहार असेल, राजनगर असेल, आदर्श नगर असेल, लुंबिनी चौक असेल, भीमनगर भावसिंगपुराच्या सबंध छोट्या मोठ्या आमच्या 20 कॉलन्या म्हणजे माता रमाई चौकापासून आंबेडकर चौकाच्या सांची प्रवेशद्वारापासून ते निसर्ग कॉलनीपर्यंत, इथून महानगरपालिकेच्या शाळेपासून तर इकडे जेतवन कॉलनीपर्यंत सर्व माता भगिनींनी प्रत्येक कॉलनीच्या प्रत्येक छोट्या मोठ्या वसाहतीच्या माता भगिनींनी हे ठरवलं होतं की बाबा भाऊ तायडे जे आपल्याकडे त्यांनी जे आता मी सगळ्यांचे तुम्ही बाईट देताना मी खूप वेळेस ऐकू लागलो की खरंच माझ्या माता भगिनींना एवढं लक्ष आहे. मला वाटलं की फक्त हे किचनमध्ये आणि घरामध्ये संसाराकडेच लक्ष असते, परंतु मला खरंच एक आश्चर्याचा धक्का वाटला की आम्ही जे आदरणीय शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब या राज्याचे उपमुख्यमंत्री, तसेच या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट साहेब, तसेच खासदार संदीपान भुमरे साहेब, तसेच या मध्य विधानसभेचे लाडके आमदार प्रदीप जयस्वाल साहेब व समस्त आमच्या युतीचे आमदार खासदार ह्या सर्वांच्या माध्यमातून आणि महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत जे आज प्रशासक म्हणून महानगरपालिकेमध्ये आहेत, ह्या सर्वांच्या माध्यमातून मी जे हे माझ्या भीमनगर भावसिंगपुराच्या नागरिकांच्या, माझ्या माता भगिनींच्या जे गेल्या 30 वर्षापासून अडीअडचणी होत्या आणि सगळ्यात विचार करण्यासारखी गोष्ट माझे सर्व सहकारी, जे माझे सहकारी विकासप्रेमी आहेत आणि मला ज्या विकास कामामध्ये मार्गदर्शन पण करतात आणि माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून गेल्या 2 वर्षापासून म्हणजे कसल्याही गोष्टीची तमा न बाळगता फक्त एक समाजसेवा आणि भीमनगर भावसिंगपुराच्या कायापलट कसं झालं पाहिजे आणि विकासाची गंगा आपल्या परिसरामध्ये कसं राहत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलंय की सत्तेशिवाय शहाणपण नाही. त्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत, जसं शिंदे साहेबांनी पायाला भिंगरी लावली आणि विकासाच्या माध्यमातून त्यांनी सबंध महाराष्ट्रामध्ये विकास चालू केलेला आहे, त्याच माध्यमातून संजय शिरसाट साहेबांनी जसं पश्चिम घडवलं, पश्चिमची काया पलट केली आणि आदरणीय प्रदीपजी जयस्वाल साहेब जे आपले आमचे जे कार्यसम्राट आहेत मध्य विधानसभेचे, तर अतिशय कर्तव्यदक्ष आहेत ते आणि त्यांनी आमच्या संपूर्ण मध्य विधानसभेची कायापलट केली. त्याचप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळजी असतील, त्याच्यानंतर आमचे जे दुसरे जे अध्यक्ष असतील आणि सर्व पक्षाचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, तर विकासासाठी एकजूट होऊन या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी कसल्याही गोष्टीची, कसल्याही जाती धर्माची, कसल्याही गोष्टीची तमा न बाळगता आम्ही विकासासाठी अहोरात्र झटत आहोत. आणि हा त्याचाच प्रताप आहे की सकाळपासून 2-2.5 हजार महिला आपल्या भीमनगर भावसिंगपुरा परिसरातील स्वयंकृतरित्या स्वतःहून यांनी आज मला जे भाऊ संबोधतात, तर आज मला ह्या दोन्ही हातामध्ये त्यांनी जी राखी बांधली, निश्चित जरी त्यांनी मला एवढ्या राख्या बांधल्या तर सगळ्यांना वाटत असेल की फार म्हणजे ही आनंदाची गोष्ट आहे, परंतु माझ्यासाठी अजून एक जबाबदारी वाढलेली आहे. माझ्यासाठी इतक्या जबाबदाऱ्या वाढत आहेत, मी याला कौतुकात अजिबात घेणार नाही की मला मला खूप आनंद झाला, मला एवढ्या मोठ्या बहिणी मिळाल्या. बहिणी तर आहेच मला, परंतु मला माहिती आहे की मला ज्या ह्या राख्या बांधल्यात आणि ज्या प्रकारच्या तुम्ही जे माझ्याकडून आत्ताच कमलनगर हाऊसिंग सोसायटीच्या महिलांनी आणि सर्वांनी जे माझ्याकडून अपेक्षा ठेवल्यात, माता भगिनींनो, तुम्हाला माहीत आहे मी कुठल्या पदावर नाही आहे, मी कुठला नगरसेवक नाही आहे, फक्त तुमच्या काय म्हणू आपण एकता आणि तुमच्या जो विकासाचा तुम्ही जो ठाम निश्चय केलेला आहे की जसं ज्या प्रकारे माता भगिनींनी आपल्या परिवारासाठी जसं तुम्ही सर्वस्व अर्पण करून आपल्या परिवाराला जसं पाठराखण करून त्यांना संसार घडवण्यासाठी किंवा त्यांचं आपलं घर, आपलं जे हे जे संसार आहे, हे संसार उभा करण्यासाठी जसं तुम्ही तुमच्या परिवाराला साथ देता आणि निश्चित तुमच्या सहकार्यामुळे 100% तुमच्या सहकार्यामुळे तुमचं कुटुंब आणि मुलं घडतात, हे सगळे माता भगिनींची देण आहे. तर त्यामुळे जसं तुम्ही तुमच्या परिवाराला घडवता आणि त्याच प्रकारे आज जे तुम्ही मला राख्या बांधल्यात आणि जे मला सहकार्य करताय, सपोर्ट करताय, हे सपोर्ट कशासाठी की आपल्या भीमनगर भावसिंगपुराच्या संबंध परिसराचा आपल्याला विकास करायचा आहे. तुमच्या विकासाला आणि तुमच्या जे तुमच्या मागण्या आहेत किंवा तुमच्या जे माझ्याकडून अपेक्षा वाढत चाललेल्या आहेत, निश्चित मला कल्पना आहे की तुमच्या अपेक्षा भरपूर आहेत. संबंध भीमनगर भावसिंगपुराच्या वार्डाचा आपल्याला विकास करायचा आहे आणि तुमच्या कुठल्याही अपेक्षाला मी तडा देऊ देणार नाहीये. आज माझ्याकडे कुठलंही पद नसताना आज मी करोडो रुपयाच्या इथे रोडचे काम करतोय. मी आश्वासन विश्वासन देणारा माणूस नाहीये. या ठिकाणी बघा तुम्ही 50-50 फुटाचे 3.5-3.5 कोटी रुपयाचे आम्ही रोड बनवलेले आहेत. त्याचनंतर 2 पाण्याच्या टाक्या इथे या जलकुंभ 26.5 लाख लिटरचा एक जलकुंभ तयार आहे आणि दुसरा 27.5 लाख लिटरचा जलकुंभ तयार होत आहे. 190 कोटी रुपयाच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी ड्रेनेज लाईन आणलेली आहे आणि हे सर्व एकनाथ शिंदे साहेब व सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी व युती सरकारनं आम्हाला हे दिलेलं आहे. तुम्हाला सांगतो, मला सांगताना अभिमान वाटतो की केंद्राचा सुद्धा मी जन्माला आल्यापासून या ठिकाणी पाहतोय की नगरसेवकाचा म्हणा किंवा महापालिकेच्या निधीमध्येच आपण परेशान असतो की बा महापालिकेचा निधी कधी मिळेल आणि रोड कधी होईल. परंतु याच्या पलीकडे जाऊन आम्ही महाराष्ट्र शासनाचा निधी आणला. पालकमंत्री महोदयांनी तर दोन्ही हात दिले की बाबा तू फक्त माग, तू फक्त माग, तुला आम्ही कसल्याही प्रकारची निधी कमी पडू देऊ नये. आणि आदरणीय पालकमंत्री साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, प्रदीप जयस्वाल साहेब असतील, संदीपान भुमरे साहेब असतील, युतीचे आमचे भागवत कराड साहेब असतील, त्याच्यानंतर संजय केनेकरजी असतील आणि आमचे मंत्री महोदय अतुल सावेजी असतील, आमच्या सर्व मंत्री महोदय आणि सर्व अब्दुल सत्तार असतील, सर्व जेवढे आमच्या युतीचे आमदार, खासदार आणि पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री असतील, यांच्या माध्यमातून भीमनगर भावसिंगपुऱ्याला येत्या 4 महिन्यामध्ये आमच्या भीमनगर भावसिंगपुऱ्याचं संपूर्ण नंदनवन करायचं असं मी या बहिणींना शब्द देतो. आणि शब्दच नाही तर हे पूर्ण करून दाखवेल एवढंच बोलतो. कारण की तुम्ही सकाळपासून इथे या ठिकाणी आलात, मला राखी बांधल्यात, निश्चित मी त्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्या परिसरात येतील आणि पालकमंत्री महोदय असतील, प्रदीप जयस्वाल साहेब असतील, संदीपान भुमरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून भीमनगर भावसिंगपुराची पुन्हा एकदा सांगतो मी कायापलट करू आणि तुमच्या सर्व अडीअडचणी दूर करू एवढं शब्द देतो. आणि बहिणींना मी कधीही तुमच्या शब्दाला मी खाली पडू देणार नाही एवढीच विनंती करतो. आणि तुम्ही मला राखी बांधली आणि जे माझ्यावर अपेक्षा ठेवल्या, निश्चित मी त्या तुमच्या अपेक्षांना पूर्ण करेल एवढंच सांगतो. धन्यवाद.